लागलेले आहेत.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय. राम भक्त हनुमान महाराज की जय.
अशोकवनिके माजारी अडकली सीता सुंदरी, तिसी सोडवणी धडकरी अभिषेक करी विभीषणा.
या ठिकाणी आजवर गुरुचं वंदन करावं लागतं, संत महात्म्याचं त्या ठिकाणी करावं लागतं, पण आता वेळ अनुभव श्री संताची या माता चरणावर साष्टांग हे करी दंडवत. बस आता या ठिकाणी कथेला सुरुवात. हनुमंतराय प्रभू रामचंद्र रामा, आणि सीतादेवीला त्या ठिकाणी सोडवायचं, लक्ष्मणाला उठवायचंय, बिभीषणाला राज्य द्यायचं, तू इथे कशाला आला? तर
तुझी आन रघुनाथा पाऊलही न घालवे सर्वता, तुझ विना मी सकळ व्रता असारेता भूमी भारा.
या ठिकाणी हनुमंतराय म्हणतात, हे रामा, अरे तुझ्या या ठिकाणी काय सगळं शून्य आहे, तुझं नसशील तर सगळं शून्य आहे, आणि तूच या ठिकाणी येऊन बसतोस आणि आमचं काय नुसतं भूमीला भार ठेवायचा का काय?
किती पहासी निर्वाण कासयासाठी धरिसी मौनम, तुझ विन ना करी गमन, येथेची प्राणाता सांडिन.
ए रामा, या ठिकाणी कशासाठी मौन झालेले आहे? काय कारण आहे? आणि कारण जर नाही सांगितलं तर या ठिकाणी या जागेवर प्राण सोडेल, असं त्या ठिकाणी हनुमंतराय बोलू लागले.
नमन पुण्य पायासी लोटांगण चरणासी, बहुत झालो कासाविसी, रणी युद्धासी नवचता.
या ठिकाणी हनुमंतराय पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र म्हणून भरताला बोलतात, अरे रामा, असं जर करायचं होतं, माझ्यावर विश्वास जर नव्हता तर मला कशाला काम सांगितलं? हा, आणि सांगितलं तर कमीत कमी माझी वाट तरी पाहायची होती. अशी त्या ठिकाणी पुन्हा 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 विनंती करतो.
अश्रू आले दोन्ही डोळा गात्री कापती चळचळा, सर्वांगी स्वेद कल्लोळ चालिला, कपी विकळ जाऊ पाहे.
हा, या ठिकाणी हनुमंतराय प्रभू रामचंद्र म्हणून भरताला बोलतात, अरे रामा, या ठिकाणी तू असं जर केलं तर कसं होईल? असं त्या ठिकाणी रागाचा आवेश म्हणता येत नाही त्याला, आणि त्या ठिकाणी करुणा म्हणता येत नाही. घर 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 डोळ्यातून पाणी येऊ लागलेलं हनुमंतरायाच्या, थरथर कापू लागलेले, केस उभे राहिलेले, काय करता?
देखता कपीचे चिन्ह श्रीरामी प्रेम गहन भरत झाला मूर्छापन देह भावासी जाण विसरला.
हा असं त्या ठिकाणी हनुमंताचं प्रेम पाहिलं भरताना. आता म्हणलं हनुमंताला या ठिकाणी काय झालेलं आहे, व्याकुळ झालेला आहे. आता त्या ठिकाणी काय उपाय करावा लागेल, काय भरत बोलतात.
नाटवे देह व्रती नाटवे वर्णाश्रम जाती नाटवे स्वजन संतती जडली व्रती श्रीरामी.
या ठिकाणी काहीच गोष्टच कोणत्या प्रकारचं काही आठवत नाही. आठव आठव गेला भावा भावा झाला स्वयंमेव पांडुरंग या नियमाप्रमाणे त्या ठिकाणी हनुमंताची गती झाली. मला
नाटवे क्रिया कर्म नाटवे धर्मा धर्म नाटवे रूप नाम भरत सप्रेम पडियला.
या ठिकाणी भरताची गती कशी झालेली आहे. आठव आठव, मी कुठे आहे, मी कोण आहे, मी काय करीत आहे आणि कशासाठी इथे या ठिकाणी हनुमंताला बोलिले याचा आठवत राहिले नाही. ब्रह्म झाला आणि ते ब्रह्मामध्ये त्या ठिकाणी भरत मूर्छागत पडू लागला.
करे कपिनंदन झाला ती विस्मयापनम श्रीराम न होनी या कोणा मज संपूर्ण लक्षेना.
हा या ठिकाणी भरत म्हणू लागलेला आहे, हे हनुमंताला ब्रह्म झालेला मी तर श्रीराम म्हणून आणि या ठिकाणी राम आहे म्हणूनच मला बोलू लागलेला आहे, मी आणखीन ओळखू आलेलो नाही असं त्या ठिकाणी भरत मनामध्ये विचार करू लागले.
दिसे श्रीराम सदृश्य देही एक अंश उना नाही रूप लावण्य गुण काही उणे नाही श्रीराम.
हा या ठिकाणी भरत बोलू लागलेले. आता प्रभू रामचंद्राचा आणि माझा एकच अंश आहे, एकाच पिंडामधून त्या ठिकाणी आमचा जन्म आहे आणि आम्ही सारखेच दिसतो, म्हणून मला रामच आहे म्हणून हनुमंतराय बोलू लागलेले. असा विचार त्या ठिकाणी भरताच्या मनात.
ठाण नेटका मेघ श्यामा तनु देखा काशी पितांबर सुरेखा स्वरूप देखा साजिरे.
स्वरूप देखा साजिरे या ठिकाणी एकच स्वरूप, एकच पितांबर, एकच वर्ण त्या ठिकाणी कसल्या प्रकारचं उणीव कोणतीच गोष्टीचे भासत नाही असा त्या ठिकाणी हनुमंताला भास झाला. आता कोण म्हणतो? भरत बोलू लागला मनामध्ये.
कपी विचारी मनात तो भरत झाला सावचितम, घालून लोटांगण त्वरितम, कपिनाथ विनविला.
या ठिकाणी हनुमंताला त्या ठिकाणी स्तब्ध होते, तोपर्यंत त्या ठिकाणी भरत उठले आणि भरत उठून शनी त्या ठिकाणी हनुमंताकडे पाहतात. काय बोलतात हनुमंतराय?
तू रामाचा निज भक्त, सखा जीवलग हनुमंतम, रामाज्ञेसी नित्यांकितम, राम सेवित सर्वदा.
ए हनुमंता, अरे तू रामाचा सेवक आहेस, भक्त आहेस, सखा आहेस आणि या ठिकाणी मला त्या ठिकाणी ओळखू आले नाही बाबा, म्हणून मी त्या ठिकाणी तुला ओळखीलं नाही, म्हणून विचारण्याची मी प्रयत्न केलेला आहे आणि तुला हे जे ब्रह्मजी झालेलं आहे मी राम नाही असं भरत त्या ठिकाणी हनुमंताला सांगू लागले.
मी श्रीरामाचा धाकटा बंधू, भजनहीन महामंदू, नायकी श्रीराम कथा बंधू, अभाग्य सिंधू मी एका.
नंदू मी हा या ठिकाणी भरत म्हणू लागले हनुमंताला, हनुमंता अरे मी त्या रामाचा धाकटा बंधू आहे आणि मी म्हणले का त्या ठिकाणी बुद्धिहीन आहे,
पुढील वाचक नानाभाऊ इंगळे.
मन मी म्हणते माझी बुद्धी त्या ठिकाणी कशा प्रकारे चलत नाही असं त्या ठिकाणी भरत म्हणू लागले.
पुढील वाचक नानाभाऊ इंगळे. सूचक सुरेश महाजन बोरीसावगाव.
नायकी श्रीरामाचे नाम, नाटवे श्रीरामाचे कर्म, न देखी श्रीरामाचे प्रेम, भजनाधमा मी एका.
या ठिकाणी भरत म्हणू लागले, अरे हनुमंता मी त्या रामाचा गुण त्या ठिकाणी आठवत नाही, त्यांचं वर्णन आठवत नाही, त्यांचं नाम मी घेऊ शकत नाही, इतका म्हणले मी काय अल्पमती हीन आहे असं त्या ठिकाणी स्वतःच्या मनाला त्या ठिकाणी म्हणून घेऊ लागले.
वाचक नानाभाऊ इंगळे आनेगाव आणि सूचक रुक्मिणबाई जाधव भोकरंबा. रुक्मिणबाई जाधव भोकरंबा.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
वाचक सूचकला नम्र विनंती आहे, जरा वेळेचं भान ठेवून थोडंसं लवकर घेण्याची कृपा करावी. वेळ अपुरा राहिलेला आहे, अध्याय भरपूर, दो आणखी दोन अडीच अध्याय राहिलेले आहे. आपल्याला वेळेमध्ये त्या ठिकाणी लक्ष्मणजीला उठवायचं तरी वेळेचं भान ठेवून पुढे चला.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभो रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान महाराज की जय, श्री.